पण त्यांनी पक्ष सोडण्याचं काम केलं नाही. आजही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, दोनदा पराभव झाला. आता सगळं हे वैभव दाखवण्याचं काम होत आहे. प्रणितीताईला किंवा मला BJP मध्ये या म्हणतात, आता कसं शक्य आहे हो? ज्या आईच्या कुशीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं, आमचं तारुण्य गेलं. आता मी 83 वर्षामध्ये आहे, आता कसं दुसऱ्याचं घर करणार, शक्य नाही. आणि प्रणिती तर तुम्हाला माहिती आहे की ती अशा कधी पक्षी बदलाच्या भानगडीत कधी पडणार नाही. असं राजकारणामध्ये असं होत राहतं, जो होएगा होएगा. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सारख्याला झालं तर मला त्यांचं आठवतं की SOLAPUR च्या गड्डा मैदानावर ते बसव मैदानच्या तिथं भाषण केलेलं, मी लहान होतो. पंडित नेहरू म्हणाले, ह्या पराभवाच्या बाबतीमध्ये मी तुम्हाला सांगतो, जैसा छोटा बच्चा होता है, उसका जन्म होने के बाद उसको कोई तो सहारा दे के चलते हैं, फिर थोड़े दिन में वो खुद उठ के चलता है, फिर गिरता है, फिर उठता है, फिर खुद चलता है, और ऐसे करके वो चलने लगता है, और फिर जब चलता है तभी वो गिरता नहीं है. ये बात उसकी पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांगितलं. तसं हे उदाहरण एवढ्याच करताय की माणसाला त्रास होतो, पण पुन्हा ही शक्ती मिळते. आणि तुम्ही काही काळजी करू नका. हे आज थोडेसे वाईट दिवस आले, निघून जातील आणि पुन्हा आपल्याला वैभवाचे दिवस येतील, याविषयी माझ्या मनामध्ये खात्री आहे. खरं म्हणजे आम्ही 1:30च्या आत जायच्या तयारीत होतो, पण तुम्ही भाषणामध्ये हुरड्यामध्ये रंगलेला आहात, त्यामुळे आम्ही पुढे जाऊ शकलो नाही. SOLAPURात 5 वाजता कार्यक्रम आहे, पोहोचू की नाही लवकर माहिती नाही.
पण तुम्हाला आम्ही सगळे सांगतो की ज्या जिद्दीनं तुम्ही काँग्रेसच्या कार्यकर्ता उपस्थित राहिलं, हुरडा पार्टीचं एक नाव होतं, पण यामध्ये सगळे आपण प्रयत्न करतात. RPIचे कार्यकर्ते जॉईन झाले, BJPचे कार्यकर्ते जॉईन झाले, हा विश्वास आपण निर्माण केला त्यांच्यामध्ये, हा एक अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्याबद्दल त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.